कितने को नारियल पानी कितने को?
सत्तर रुपया भाई साहब, बढ़िया बढ़िया ले लो, अच्छा पानी मेगरा में, आधा लीटर पानी, लाइट खोपड़ी।
आधा लीटर पानी
यस, कितना चाहिए? बैठो
आता है, बाकी के लोग आता आता है ना, लोग आता है और नहीं आने दो लोगों को, आने दो ना.
बैठो अंदर बैठो।
मंदिर दाखवतो मी तुम्हाला मंदिर. साईराज तर म्हणतो नारळ पाणी घ्यायचं म्हणून. आता साईराज म्हणतोय म्हटलं त्याला पाजावंच लागेल नारळ पाणी. हे पहा, हे मंदिर आहे पाठीमागे, तुम्ही पाहू शकता. हे पहा, हे मंदिर पाठीमागे विभीषणाचं मंदिर आहे हे. जे आपण महाभारत महाभारतामध्ये विभीषण जे पात्र होतं ना, ते इथं मंदिर आहे विभीषणचं. तर होय, नारळ पाणी घ्यायचं काय पोरांना पाजू? चलो, नारियल पाणी लेणे का? नारळ पाणी घ्यायचं आम्हाला आता. हा, सत्तर रुपये, सत्तर. ओ, दोनच घ्या पोरांना, पोरांपुरतं घ्या. कितना भैया?
सत्तर रुपये भाई साहब, बहुत पानी
पचास में दो, पचास में दो, पचास में.
सत्तर रुपये, अच्छा पानी मैदान में, आधा लीटर पानी मैदान में.
ओ ओ कैसा है ओ?
वो हाइब्रिड है, वो वाला नेचुरल है,
हा, नॅचरल आहे.
नहीं, नहीं चलो, दो, ये ये वाला दो तुम, चलो दो दो.
नेचुरल है. अंदर बैठो, अंदर बैठो, अंदर बैठो, अंदर बैठो,
देखो, बघूया क्या.
मलाई भी चाहिए, पानी भी चाहिए.
हाँ, पानी मलाई दोनों भी चाहिए. कवळे पण खोबरं खाता आलं पाहिजे, आपलं खायला मिळालं पाहिजे ना.
हे बाजूला आहे पोरांना.
हे बाजू
कितना भैया?
और एक
जरे पे
बघा नारळ सोलायची पद्धत. ते पहा नारळ. अगं बाबू, बापरे, उलटा नारळ सोलतात उलटा. बस की, बस ना. तुम्हाला प्यायचे काय?
तुम्हाला
हे एकदा काय मग आता आलोय म्हणल्यावरती. काल पन्नास रुपयाला होता, आज नाही का पेलो.
हा, सत्तरला या.
हा, आता सत्तर रुपयाला पितोय. दो, चार चार.
अहो, दोनच घ्या, फिफ्टी फिफ्टी करू ना आपण.
हो, तू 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 दोघात फिफ्टी फिफ्टी. आहा.
टेस्ट वाढ ना आता.
बघा, असं हुशार लागतं माणूस, नाही तर आराणी सगळी आराणीच. होय, आराणीच सगळी.
हा.
आमच्या हुशार माणूस पाहिजे. हुशार हो राव तुम्ही आमच्याकडे. हा,
हो हो अण्णा,
अरे अरे अरे, आम्हाला नको म्हणा पडलेला आता. नाही, मोठं आहे, मोठं मोठं घे म्हणा आम्हाला. फिफ्टी फिफ्टी नारळ आहेत काय ते? घाला दोन पुंगळे त्यात.
मला तर ते आज जाऊशी चला निवांत.
थांबा, इथंच थांबा. तुम्हाला प्यायचं का नाही पाणी?
तुम्ही घेतल्यावर पिऊ ना.
लव बर्ड्स. हा, इकडे बघा, इकडे इकडे इकडे. लव बर्ड्स बघा आमचे लव बर्ड्स.
நல்லா வெட்ட வீடியோ எடுக்காப்ல.
एकटीच होय
வீடியோ
मला हाय होय. अण्णा एक नंबर, बढिया टेस्ट एक नंबर. इकडे इकडे इकडे, हो इकडे बघा.
सगळेच निघत चारी चारी. घ्या ना अजून एक बॉटल
का मला नाही आवडत नारळ पाणी.
नाही जास्त.
संपलं.
नारळ पाणी पिलंच पाहिजे माहिती का? एक नंबर नारळ पाणी बाबा.
ए आतमध्ये मला छान आहे.
मला मग मला पण काढून देणार ना अण्णा.
हा. काय आवरा.
उरका उरका, Fast fast fast, come on fast. चलो आता मलाई खायची नारळामध्ये, नारळामध्ये मलाई, नारळाची मलाई खायची आता आम्हाला.
फड़का नहीं है क्या अन्ना आपको उसमें को?
हे काय इथं कापड आहे समोर, इथं समोर कापड आहे. ही पा मलाई नारळातली भारी बर का.